टाईट कपडे घातलेला कोणी असला की त्याचा सन्मान करायला लाखो लोक तयार आहेत, पण एखादा गरीब दिसला, कपडे फाटलेले दिसले, त्याला पाहायला कोणी नाहीये. म्हणजे आपला बाप गरीब आहे पण आपल्याला श्रीमंताच्या अवलादीचा सन्मान करता येतो. मात्र जर आपण गरीब असाल तर आपण गरीबाच्या बापाचा कोणाचा सन्मान केला तर आपल्या बापाचा सन्मान देखील करायला कोणीतरी असतो. म्हणून इथून पुढे ते काम करायचं आहे आपल्याला. ही सर्वात महत्वाची गोष्ट आहे. आणि राहिली गोष्ट, मी आबांना सांगेल की भाषणानं, त्याच्यानंतर हे व्याख्याते, प्रबोधनकार यानं महाराष्ट्रात कुठलाही बदल झाला नाही आणि होणार बी नाही. कारण सर्वात महत्वाची गोष्ट आहे, तुम्हें तुम्हारे सिवा तुमसे ज्यादा तुम्हें कोई नहीं पहचानता. तुम्ही का आहेत, तुम्ही कसे आहेत, हे फक्त तुम्हाला माहित आहे. आरशात पाहिल्यावर आरशातूनच कळतंय तुम्ही दलिंदर किती आहेत, तुम्ही चांगले किती आहेत, है ना. प्रत्येक प्रश्नाचे उत्तर तुमचे तुम्हाला भेटतात. पण आता हे माह्या मागे दिलेली जबाबदारी आहे, माझ्यासमोर टाकायले प्रबोधनकार, व्याख्याते, पण आपलं पहिलं काम ऍज अ मी शिक्षक आहे, त्या कामापासून बाजूला जायचं नाहीये. महाराष्ट्रातल्या तमाम लेकरांना विनंती आहे, दहावी बारावीमध्ये तुम्हाला काही काही पंच्याण्णव टक्के मार्क पडले असतील, काही काही अठ्ठ्याण्णव टक्के असतील. त्याच्यात माईचा आणि बापाचा डायलॉग आहे, ते दोनच टक्के काऊन कमी झाले. माय हे पंचेचाळीस टक्क्यावर पास झाले आणि बाप हे चाळीस टक्क्यावर, ते बी बंबाट कॉफ्या करून. आणि लेकराकडून अपेक्षा आहे नव्याण्णव टक्क्याची. त्याच्या नव्याण्णव टक्क्यात आम्ही इथं जे व्यासपीठावर बसलोत का, हे तिघं तिघं पास झालोत. मग त्याला विनाकामी ताण देऊ नका सध्या. म्हणजे ज्याला साठ टक्के मार्क पडले त्यानं लय काही जीवनातून गमवलं असं काही नाहीये, आणि ज्याला नव्याण्णव टक्के मार्क बारावी दहावीला पडले त्यानं लय काही कमवलं असं पण नाहीये. जो दहावीच्या परीक्षेत नापास झालाय त्यानं पण समजायचं नाही की आपलं सर्वच काही गेलं. अरे सचिन तेंडुलकर दहावीच्या इंग्रजी पेपरमध्ये नापास झाला. आज वस्तुस्थिती अशी आहे की त्याच इंग्रजीच्या पुस्तकात पहिला धडा सचिन तेंडुलकरवर आहे. आज वस्तुस्थिती ती आहे. म्हणून हे दहावी बारावीचे तुमचे मार्क डझंट मॅटर, तुम्ही नापास झाले डझंट मॅटर, पण तुमची एज्युकेशन पात्रता संपल्याच्या नंतर दोन वर्ष ओलांडल्यावर तुम्ही कोणत्या पदावर, कोणत्या हुद्द्यावर काय काम करतात यावर डिपेंड आहे तुम्ही संपादन केलेलं नॉलेज. म्हणून दहावी बारावीच्या रिझल्टवर एवढंच म्हणेल, एक हार से कोई फकीर और एक जीत से कोई सिकंदर नहीं होता. एक हार से कोई फकीर और एक जीत से कोई सिकंदर नहीं होता. ज्या पोरांनी बारावीमध्ये चांगले मार्क घेतले, अभी इम्तिहान बाकी है. नीट नीट मधून हुकला तर आपल्या मायबापाची परिस्थिती बदलण्यासाठी अनेक एक्झाम आहेत. म्हणून एक गोष्ट आवर्जून लक्षात ठेवा, कई हार बाकी है, कई जीत बाकी है, कई हार बाकी है, कई जीत बाकी है, मेरे जिंदगी का कई सार बाकी है. यहां से कर ली है मैंने मेरी जिंदगी की शुरुआत, ये तो किताब का एक पन्ना था, अभी तो पूरी किताब बाकी है, अभी तो पूरी किताब बाकी है.
<clears throat> म्हणून लय मोठ्या गोष्टी आहेत आणि ते आपल्याला साध्य करायच्या. ते करत असताना आपल्याला गरिबी जपायची आहे आणि गरिबीचा सन्मान करायचा आहे. इथं बसलेल्या तमाम पालकांना, ज्या महापुरुषांमुळं या महाराष्ट्रात आपण मोकळा श्वास घेतो, अलीकडे वातावरण एवढं चिघळलेलं आहे की एकाच्या बाजूला आपण बसल्यावर त्याच्यात पाहिलं नेमकं हे कोणत्या जातीचं आहे, इथं काय बोलायचं आणि काय बोलायचं नाही. म्हणजे चष्म्याच्या आतून आपण पुढच्याची जात पाहिलो, कारण या देशाची शोकांतिका आहे, धर्मात जात आहे, जातीत जात आहे, म्हणून कदाचित माझा भारत आज मातीत जात आहे. आपण करायलो काय, या लेकरांच्या अपेक्षा देखील वाढत चालल्यात. मी इथं बसलेल्या तमाम पालकांना विनंती आहे, त्यानं जर तुम्हाला दहा हजाराचा मोबाईल मागितला ना तर त्याला असं म्हणा, सध्या पैशाची अडचण आहे, दहा पंधरा दिवसानं देऊ. त्यानं तुम्हाला पेन बी मागितला ना, आणतो, जराशी अडचण आहे, पण प्रत्येक गोष्टी लेकरांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करत जाल, त्यानं मागितली ती वस्तू त्याला द्याल. एक वेळ अशी एखादी वस्तू मागल ती तुम्हाला देता येणार नाही आणि ती वस्तू नाही मिळाली म्हणून हे दलिंदर आत्महत्या करेल. म्हणून पहिलं पालकाचं काम आहे, प्रत्येक गोष्टीसाठी त्याला अवेलेबल होऊ नका, त्याला जरासं जगू द्या. महत्वाची गोष्ट, त्याला लढू द्या, त्याला लढता आलं पाहिजे, त्याला संस्कार शिकवा. नोकरी प्रशासनात गेला आणि पैसा कमवला आणि घोडे गाडीन बंगला झाला, यानं काही होणार नाही. आपलं घर आहे, आपल्या घरात पंजोबाचा फोटो आहे का? तुमच्या लेकराला घरी गेला विचारा की बाळा ते ह्या पंजाचं नाव सांग, ते डायलॉग घालते, मग ह्या पंजान काय धतुरा केलं गावासाठी? पंजाचं नाव लक्षात आहे का त्याच्या? नाही. आपल्या पणजीचं नाव लक्षात आहे का? नाहीये. दोनशे नव्याण्णव वर्ष होऊन गेलेत. काल एकतीस मे तारीख होती, अहिल्याबाई होळकरांची जयंती होती, अख्ख्या महाराष्ट्रात साजरी झाली. का? चौकात चौकात लखलखती तलवार हातामध्ये शिवलिंग आहे. काय? अरे जी लोक आपल्यासाठी जगली ती लोक आपण आपल्या लक्षात ठेवली, जी लोक घरापर्यंत जगली ती लोकांच्या लक्षात राहिली नाही. म्हणजे आपल्या घरात आपल्या पंजोबाचा फोटो नाही, मात्र महाराष्ट्राच्या चौका चौकामध्ये लखलखती तलवार घेऊन चेहऱ्यावर तेज असणारा एक महापुरुष उभा आहे, त्याचं नाव छत्रपती शिवाजी महाराज आहे. ही साधी सुधी गोष्ट नाहीये. अरे ते आपलं काम आहे, आपल्याला ते करावं लागेल. आणि ते करत असताना इथं विद्यार्थ्यांना मी एकच विनंती करतो, पोरो आपलं कॉम्पिटिशन बाजूच्या वाल्यासोबत लावू नका. बाजूचा कोण आहे काय डझंट मॅटर, स्वतःला ओळखा, आपली क्वालिटी काय ते ओळखा. मी फॉरेस्टमध्ये नोकरीला होतो, बढियापैकी नोकरी चालत होती, पण दोन हजार नऊ ला माझं डीएड झाल्याच्या नंतर मला वाटायचं आपल्याला मास्तर व्हायचे. मग मी दोन मे दोन हजार दहाला डीएड सीईटीची परीक्षा दिली. त्या परीक्षेत सहा मार्कांना माझा रिझल्ट गेला.
आणि राहिली गोष्ट, अनेक पोरं डायलॉग म्हणतात की मी गरीब आहे, मग असे असे प्रॉब्लेम आहे. गरिबीचं भाषण तुमचं सक्सेस झाल्यावर लोक ऐकतात, पहिले नाही. इथे एखादं पोरग सांगायला लागलं ना की माझी अडचण अशी आहे, मला शिकायचं आहे, अनेक अडचणी, कोणी ऐकणार नाही. तेच पोरग सक्सेस झालं का, विचार मंचावरले सर्व सन्मान्य मान्यवर त्यांचा सत्कार करतील, मी करेल, सर्व करेल. म्हणजे काय, इथं प्रगतीला नातेवाईक आहेत, अधोगतीला नाही. म्हणून कामयाबी में दुनिया तुम्हारे साथ होती है, जब तुम नाकामयाब होते तो पूरी दुनिया तुम्हारे खिलाफ होती है. काही करा पण प्रगतीशिवाय पर्याय नाही. आज तुम्ही इथे इथं बसलेल्या पोराला मोटिवेशनची काय गरज आहे? ह्या बाजूला बसलेल्या खुर्चीवर आपला बाप बसलाय, बाजूला बसलेल्या खुर्चीवर आपली माय बसली. अरे मागली कंबाईनची परीक्षा आहे, येणारी एमपीएससी असेल, युपी असेल, या युपीएससीच्या परीक्षेमध्ये कदाचित तू पीएसआय, एसटीआय किंवा कलेक्टर झाली असती, कंबाईन मार्फत पीएसआय, एसटीआय झाली असती, एमपीएससी मार्फत डेप्टी कलेक्टर झाली असती किंवा युपीएससी मार्फत कलेक्टर झाली असती, लोकांना कळलं असतं तू इथं बसली. तू हा विषय सोडून द्या. ह्याच विचार मंचावर बसलेल्या सन्मान्य मान्यवरांनी ती ह्या बापाला इथल्या खुर्चीवर आणून बसविलं असतं. विनंती तीच आहे बाबा की आपलं काम समाजासाठी लागेल, समाजानं आपल्या लक्षात ठेवलं पाहिजे. नाहीतर या देशामध्ये भाषणानं, डायलॉगबाजीनं काही परिवर्तन होणार नाही. पोरो, तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये ईश्वर एकदा, दोनदा, तीनदा संधी देतो. मी आवर्जून सांगितलं, परिस्थितीचं भांडवल करू नका. कळलं का? परिस्थितीचं भांडवल करू नका. आणि दहावी बारावीचे मार्क म्हणजे तुमचं सक्सेस नाही. मला दहावीला पंच्याहत्तर पॉईंट वीस टक्के मार्क आहेत, एकही मार्क माझ्या मनाचा नाही. मी बंबाट कॉफ्या केलेल्या आहेत. मला बारावीला पण ऐंशी पॉईंट तेहतीस टक्के मार्क आहेत, एकही मार्क मायच्या मनाचा नाही, तिथेही मी बंबाट कॉफ्या केलेल्या आहेत. मला डीएडला बी ऐंशी टक्के क्रॉस मार्क आहेत, तिथेही मला एकही मार्क मनाचा नाही. Doesn't matter. पण जेव्हा माझं डीएड झालं, डीएड झाल्याच्या नंतर मला कळालं की बाबा आपण गावाकडे गेलो तर शेताशिवाय पर्याय नाही, आणि गावाकडे गेल्यावर आपल्याला तर तेवढी शेती नाही, पण कोणाच्या इथं तरी काम करावं लागेल, आणि ते काम करून आपली उदरनिर्वाह आपण भागू शकाल. पण एक गोष्ट लक्षात घ्या, दैनंदिन जीवन जगत असताना रस्त्यात कधी आपण कुत्रं पाहतो, ते भुकेने मेले आपण पाहिलं नाहीये. आपल्या लेकराला आपल्याला वाहक करायचे. एखाद्या गल्ली बोळ्यामध्ये कुत्रं दिसलं ना, त्या कुत्र्याला हाड म्हणल्यावर कुत्रं पळून जाते, पण त्याच गल्लीत वाघ आला ना, आच्छे आच्छे पळून जाते. मग आपल्याला का वाघ बनायचंय? तर त्याचं कारण होतं, ठरवलं बाबा की जर आपल्याला क्लास टाकायचा असेल तर पहिल्यांदा आपल्याला अभ्यास करावा लागेल. नऊ महिने त्या परभणीमध्ये मी कोणाला दिसलो नाही. संध्याकाळी आठला अभ्यासाला बसायचं, चार पर्यंत पुस्तक हातात ठेवायचं, चारला झोपायचं, बाराला उठायचं, जेवण करायचं आणि पुन्हा पुस्तक हातात घ्यायचं. <clears throat> लोकांना वाटलं तर कावीळ झाला असेल.
पण त्या नऊ महिन्याच्या अभ्यासावर लक्षात घ्या, मी डीएड सीटीचा निकाल माझ्यातून गेला, मी फॉरेस्टमध्ये लागलो, मात्र आपल्यातला किडा होता शिक्षक व्हायचा. एक जुलै तारीख आली, वसंतराव नाईक यांचा जन्मदिवस आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये कृषी दिन म्हणून साजरा केला जातो है ना, भारतामध्ये डॉक्टर डे म्हणून साजरा केला जातो. ज्याला डॉक्टर व्हायचं त्यांनी लक्षात घ्या. तर बाबा त्या दिवशी मी एकच ठरवलं, आपले दिवस वाईट येतील चांगले येतील, पण मला जे आवडतंय ते मला करायचे. आणि म्हणून एक गोष्ट आवर्जून लक्षात घ्या, जिंदगी एक मिनट में नहीं बदलती, लेकिन एक मिनट का फैसला पूरी जिंदगी बदल देता है मेरे दोस्तों. दिवस बदलतात, मात्र तुम्हाला ओळखता आलं पाहिजे. इथं बसलेल्या पालकांना विनंती आहे, आपल्या लेकराची तुलना बाजूच्या लेकरांसोबत करू नका. त्याच्यात काय आहे असू द्या, वेळ प्रसंगी आपल्या पोरग एमबीबीएस ला लागलं नाही तर मे बी ते कलेक्टर होईल, कळलं का? फक्त पालकाचं काम आहे, त्याला साथ द्या. इथं बसलेल्या मुलींना विनंती आहे, ताईंनो, तुम्हाला शिक्षणाची संधी फार कमी आहे. आपले आई वडील ग्रामीण भागातले, इथं बाप शेतकरी असणाऱ्या किती मुली आहेत हातवर करा. चला, इथं जिचा बाप कलेक्टर आहे अशी एक जण हातवर करा. Deputy collector, I R S नाही. मग आपण सर्व काय आहेत, गोरगरीब आहेत, ताण घ्यायचं नाही. मैदानामध्ये घोडा असतो आणि घोड्याची रेस चालू असते. त्या मैदानामध्ये घोड्याची रेस चालू असते का? तेव्हा एक गोष्ट आवर्जून लक्षात घ्या की ज्या घोड्याचं नाकातून रक्त जास्त वाहिलंय, ज्या घोड्याला महत्वाची गोष्ट खिळे जास्त टोचले गेलेत, तोच घोडा त्या स्पर्धेमध्ये जिंकलेला असतो. आज आपली परिस्थिती वाईट आहे, कळलं का? आपला बाप कुठल्या नोकरीला नाही, शेती करतो, राब राब राबतो, तर याचा अर्थ ईश्वराने तुम्हाला त्या घोड्यासारखं ठेवलंय. येणाऱ्या काही काळात पिक्चर आपलाच गाजणार आहे, सुपरहिट आपणच होणार आहे. फक्त होल्ड तिथपर्यंत ठेवायचे, तिथपर्यंत एक काळ आहे प्रत्येकाच्या नशिबात आहे. आणि ज्याची वेळ चांगली आहे त्यांनी पण लक्षात द्या, वेळेवर घमंड करू नका. जगात सर्वात महत्वाची गोष्ट आहे, ही वेळ बदलणार आहे. चांगली आहे ती पण बदलणार आहे आणि वाईट आहे ती पण बदलणार आहे. फक्त मात्र एक आहे, चेहऱ्यावर स्माईल ठेवायची. पुस्तकात आपले मायबाप दिसले पाहिजेत. आता तुम्ही दहावी बारावीले आहेत, आता तुम्ही फिजिक्स केमिस्ट्री बायोचे क्लास करणार, मात्र क्लास फिजिक्सचा, कॉफी शॉपमध्ये बायोलॉजी आणि बापाच्या डोक्याची केमिस्ट्री होणार नाही याची काळजी घ्या. नाही तर गेली क्लासला फिजिक्सच्या, बापाच्या डोक्याची बायोलॉजी झाली है ना, तर ते होता कामा नये. म्हणून विनंती आहे, तुम्हाला शिक्षणाच्या संधी कमी आहेत का? हार्डली तुम्हाला बारावी झाली तर माय बाप लय सुज्ञ असतील तर काय करतील, बीएससी बीकॉम झालं, बीएससी बी ए करू देतील. त्याच्यानंतर वाटलंच पोरगी हुशार आहे, पुन्हा एक दोन वर्ष तयारी करू देतील. मग आता बारा आणि सहा अठरा वर्ष, त्याच्यानंतर ग्रॅज्युएशन ते तीन वर्ष एकवीस वर्ष, पुढचे दोन तेवीस, आणि त्याच्या पुढे हार्डली पंचवीस. पंचवीसच्या पुढे तुला घरचे ठेवत नाही. तर मुलींना काय म्हणलं की बाबा तुम्हाला शिक्षणाच्या संधी कमी येत हो का? <clears throat> आपल्या बापाकडे वीस एकर शेती आहे, आपल्या बापाकडे दहा एकर शेती आहे. इथं बसलेल्या पालकांना विनंती आहे, आपण पंढरपूरमध्ये राहतात, एखाद्या किराणा दुकानावर कामाला आहेत, एखाद्या कपड्याच्या दुकानावर कामाला आहेत, ज्या ठिकाणी तुम्ही कामाला आहेत का त्या ठिकाणी हे दहावी बारावीचं पोरग एक दिवस सोबत न्यायचं. इथं पालकांना आवर्जून विनंती आहे, ही तुमची मुलगी दहावी आणि बारावीला आहे, मुलगा तुमचा दहावी आणि बारावीला आहे, विनंती आहे ज्या ठिकाणी तुम्ही काम करतात का त्या ठिकाणी एक दिवस तुमच्या पोराला सोबत न्यायचं. का? त्याला एकदा कळू द्या, माझ्या बापाला दुकानाचा मालक कसा बोलतो, माझ्या बापाला कपड्याच्या दुकानाचा मालक कसा बोलतो, मा बाप ज्या ठिकाणी काम करतो त्या ठिकाणी लोक कसे बोलतात, माझ्या बापानं मला पाचशे रुपये दिलेत ते मला कसे खर्च करायचे, याची अक्कल येण्यासाठी बापाचं काम आहे पोरी आणि पोराला सोबत न्यायचं. त्याच्यानंतर <clears throat> इथं बसलेलं पोरग आहे ते स्टेटस आणि स्टोरीच्या मागे लागत असेल तर विनंती आहे बाळा, स्टेटस ठेवल्यानं माणसाचं स्टेटस बनत नाही. ज्याचं स्टेटस असतंय का लोक त्याचं स्टेटस स्टेटसला ठेवतात. म्हणून पहिले स्टेटस बनवायचं शिक. तो स्टेटस बनवलं ना तू, लोक स्टेटस ठेवतात. मी तुम्हाला सिंपल काय म्हणलं, तुमचा बाप समजा तुमचा result P S I S T I S O म्हणून आला आणि या कार्यक्रमाला तुम्ही आले असते आणि तुम्ही इथं बसले असते तर आबाने तुमच्या मायबापाला हुडकून इथं आणून बसविलं असतं का? कामयाबी में दुनिया तुम्हारे साथ होती है. आपली वेळ वाईट आहे, कोणी साथ देणार नाही, लढाई आपली आपल्यालाच लढायची. कळलं का? जेव्हा महा काळ वाईट होता माझ्या गावात सर्व नातेवाईक होते, एकाही धतुऱ्यानं रुपयाची मदत केली नाही. पण ते डायलॉग सांगते ना आता, kangane sir माझ्या मामाचं पोरग आहे, kangane sir माझ्या आत्याचं पोरग आहे, आता काय बोकांडीवर बसतो. काळ वाईट होता तेव्हा कोणी सोबत होता का? मग इथं तेच आहे, तुम्हाला तुमची परिस्थिती आहे, पाण्यात पडलेत, पोवायचंय तुमचं, तुम्हाला लढायचंय तुमच्या तुम्हाला. अरे तुम्हाला प्रेरणेची गरज काय रे? आपल्या बापाला काम करताना पाहिले ती आपली प्रेरणा आहे, आपल्या बापाची फाटकी बनेल पाहिली ती आपली प्रेरणा आहे, आपल्या बापाच्या चपलेला अंगठ्याला खिळा आहे ती आपल्या बापाची प्रेरणा आहे. मग त्याला भाषण काय लागतंय आणि भाषणात काय धतुरा बदल होतंय? बाराव्या शतकात ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी लिहिली, काय बदल झाला? गावागावात कीर्तन चालू आहे, प्रबोधन चालू आहे, वक्ते आले, भाषणं दिले, बदल कुठे आहे? आणि बदल होणार बी नाही. इथं बसलेल्या तमाम पालकांना विनंती आहे, पहिलं तुमचं ते काम आहे, लेकरांना इतरांचं कल्याण शिकवा. आपल्या भारतामध्ये पाचशे बासष्ट राजे होते, छत्रपती शिवाजी महाराजांच्या हयात कालावधीमध्ये आठशे नव्वद राजे होते. काय व्हायचं? हा राजा आहे तो राजा आहे, हा राजा त्या राजावर आक्रमण करायचा, त्याची प्रॉपर्टी बळकवायचा, त्याला गुलाम करायचा. ही जनता या राजाची सोडून त्या राजाची गुलाम व्हायची. त्याच्या वैयक्तिक जीवनामध्ये कुठलाही बदल व्हायचा नाही. म्हणजे राजा कोणी हो, आपण गुलाम आहे. ठरलेल्या प्रॉपर्टीतला एवढा हिस्सा राजाला द्यायचा आहे. आपल्याला कुठलं स्वातंत्र्य नाही, कुठलं बोलण्याचं नाही, कुठलं वागण्याचं नाही. मग राजा कोणी बी हो. ही हाल या देशामध्ये तिसऱ्या शतकापासून होते. इसवी सन सोळाशे तीस मध्ये शिवनेरी किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. आणि लक्षात घ्या, एक राजा नेतृत्वास आला. तुमचं दुःख स्वतःचं दुःख समजलं, तुमची समस्या स्वतःची समस्या समजली, तुमच्या पिकाच्या देठाला हात लागला त्याच्या हात कलम केला जाईल अशी पहिल्यांदा घोषणा एका राज्यात करण्यात आली. ते राज्य म्हणजे स्वराज्य आणि ते नाव म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. म्हणून आपण त्यांना जनतेचे राजे म्हणलो. का म्हणलं? राजे कित्येक होते, लक्षात शिवाजी महाराज का राहिले? कारण तुमचं दुःख स्वतःचं दुःख समजलं. तर आपल्या लेकराला ते शिकवावं लागल किंवा जगाचं दुःख तुला कळालं पाहिजे. कारण का पैसा प्रॉपर्टी येणार आहे जाणार आहे. इथं बसलेल्या तरुण पोरांना विनंती आहे का आपण ज्याच्यासोबत बसलोत उद्या त्याच्यासोबत बसूत का नाही याची गॅरंटी नाही. आपली बैठक कोणासोबतची शेवटची होईल काही सांगता येत नाही. मी इथं बोलायलोय हे माझं शेवटचं भाषण ठरू शकते. मी माझ्यावर काय घेऊ, तुमचं बी शेवटचं ऐकणं होऊ शकते. हा, घरी गेला उठलाच नाही म्हणले. जय हिंद जय महाराष्ट्र. कारण का जिंदगी में जो भी करना है सही समय पे हासिल करो. जिंदगी में जो भी करना है सही समय पे हासिल करो, क्योंकि जिंदगी मौके कम और धोखे ज्यादा देती है मेरे दोस्तों. काही करा. मी तुम्हाला काय म्हणलं, एकदा तुमच्याच वेळेने तुम्हाला बदललं, काळ भरपूर बेकार आहे. ह्या काळात तुमचं कोणीच नाही. आपल्याकडे काही आहे का? तर सर्व आहे. आपल्या बापाला आपल्या नात्यातली मुळवाटीची पत्रिका येईना, त्याचं एकमेव कारण आपल्या बापाची गरिबी आहे, दुसरं काहीच कारण नाही. आपल्या बापाला पाहुण्यातली मुळवाटीची पत्रिका आली का? आपल्या पाहुण्यातल्या मोठ्या पाहुण्याच्या लग्नाची पत्रिका आपल्याला आली का? नाही. पण साला हे तू डेप्टी कलेक्टर कलेक्टर होय, त्या बापाला काय सन्मानान तिथं बोलवतात, त्या बापाचा आगळा वेगळा सत्कार करतात. आज तू इथं बसलेली आहे, बाप इथं बसलाय, एक दीड वर्षाचा कालावधी आहे, काय झक मारायची मारू, रात्रीचा दिवस करू, दिवसाची रात्र करू, असा अभ्यास करू, उद्योग व्यवसाय धंदा करू, पुढच्या वर्षी आबा असाच कार्यक्रम ठेवतील, गुणवंत विद्यार्थी सत्कार समारंभ. मी सक्सेस झालेला असेल म्हणायचं, मी त्या खुर्चीवर बसलेला असेल, पण मी सक्सेस मिळवल्यामुळं मा बाप या खुर्चीवर बसलेला असेल, ही शपथ तुम्हाला घेता आली पाहिजे, ते करता आलं पाहिजे.
तुझ्यासाठी या जगात फक्त उपाशी तुझी माय आणि तुझा बाप राहतो, बाकी सर्व थोतांडे, कोणीच उपाशी राहत नाही. राहिलं तर तुझ्यासाठी तुझी माय आणि तुझा बाप फक्त उपाशी राहतो. म्हणून छान वाक्य आहे. अरे आपल्या बापाच्या सुखदुःखासाठी आपल्याला लढायचंय, आपल्या बापाच्या चरित्र चित्रासाठी आपल्याला लढायचंय. कारण छान वाक्य आहे, बंद किस्मत की कोई ताली नहीं होती, सुखी उम्मीदों की कोई डाली नहीं होती, जो झुक जाते हैं माँ बाप के चरणों में उनकी झोली कभी खाली नहीं होती, उनकी झोली कभी खाली नहीं होती. त्या मायबापाच्या स्वप्नासाठी आपल्याला लढायचंय. म्हणून मायबापांना विनंती आहे, आपण जे काम करतो, जे दुःख आपण सहन करतो ते लेकराला कळू द्या. ताई, त्यानंतर तू शहरात शिकायला गेली, शहरात जाय, सर्व काही काही करायचंय, पण ते करत असताना खेड्यामध्ये आपला बाप आहे, गावाच्या बाजूला खेड्यात शेतात आपली बाज टाकलेली असती, त्या बाजूवर झोपलेला आपला बाप आहे, त्या बापाच्या चेहऱ्यावर पडलेल्या सुरकुत्या आहेत, मोठ्या बहिणीसाठी बापाने घेतलेलं कर्ज आहे, ह्या प्रत्येक गोष्टी आठवायच्या आणि त्याच्यानुसार अभ्यास करायचा. लॅबमध्ये बसलो त्या पुस्तकात आपले मायबाप आपल्याला दिसले पाहिजे. आणि त्यानंतर सर्वात महत्वाची गोष्ट, काही दलिंदर आत्महत्या जास्त करायलेत पहा, तर तू मेल्यानं तू काही समाज सुधारक नाही, तुझी पुण्यतिथी जयंती होणार नाही, तू मेला तरी काही घेणं नाही. पण विनंती एक, तुला मरायचा लय शोक आला, तिकडे पाकिस्तान गल्ल जाऊन मर, तिकडले दोन चार मारन तू बी मर, त्या पुण्यतिथीचं काल्याचं कीर्तन मी करतो वाटलं तर. एक कॉमन गोष्ट आहे, मरायचा विचार कावर मरायचा विचार म्हणजे तिनं ब्लॉक केले, पोरीनं ब्लॉक केलं म्हणून मरते है ना, पोरगी रिप्लाय देईना म्हणून मरते. ताईलाही विनंती आहे, बाळा आपण ग्रामीण भागातले आहेत, खेड्यातले आहेत, आपल्या बापाकडे दहा एकर शेती असून आपल्या बापाला गोव्याची ट्रिप कधी भोवली का? आपला बाप कधी महाबळेश्वरला फिरायला गेला का? बरं, अख्खी हयात गेली आपल्या बापाची, तशाल तसंच दिवस आहेत, घराचं चित्र बी जशाल तसं आहे, <laughs> दिवाळीला आपण घराला कलर मारायला तरी पैसा आला का? मग जे आहे त्या परिस्थितीत आपला बाप जगलाय. आजाची प्रॉपर्टी बापान सांभाळली, त्याच्यातून थोडीफार वाढवली आणि त्याच्यात तुला शिक्षण ठेवलंय. का तुला शिकायचंय? आपल्या बापाची फाटलेली चप्पल, आपल्या बापाचे मळालेले कपडे, आपल्या बापाची महत्वाची गोष्ट फाटलेली बनेल, यावरून जर आपला बाप एखाद्या चौकात पारापाशी बोलायला बी गेला आणि आपला बाप बोलला बी ना, तर बाजूचे लोक डायलॉग घालतात, काका गप बसा तुम्हाला काही कळत नाही, काका गप बसा तुम्हाला काही कळत नाही. मग आपला बाप काय करतो, सूर्य उगवण्याच्या अगोदर शेतात कामाला जातो आणि आपला बाप सूर्य मावळल्यानंतर घरी येतो. काय कारण आहे बाबा? आपल्या बापाला माहित आहे जनमानसात आपल्याला किंमत नाही, याचं कारण आपलं अज्ञान आहे, याचं कारण आपले कपडे आहेत, याचं एकमेव कारण म्हणजे आपली परप्रस परिस्थिती आहे. त्यामुळे आपला बाप कुठल्याही सामाजिक कार्यात कुठं मधात बोलत नाही. पण ताई, एखादी एमपीएससी तुला दिली, ज्या भावकीतले लोक तुझ्या घरी येऊन म्हणतात ना, काय करा लवकर उरका, पण तेच तो एमपीएससी दिली, त्या एमपीएससी मध्ये तो रिझल्ट आला समजा पी एस आय, तो रिझल्ट आला डेप्टी कलेक्टर. ज्यांना डायलॉग मारलेले असतात का, सर्वात पहिले बॅनरला फोटो तुहा ते लावतात. त्या बॅनरला एक एकूण फोटो तो असतो आणि एक एकूण फोटो त्या बापाचा असतो. ज्या लोकांना विरोध केलेला असतं का तेच लोक शुभेच्छुक मध्ये असतात. आपला बाप सूर्य उगवण्याच्या अगोदर शेतात जातो ना, आणि सूर्य मावळल्याच्या नंतर शेतातून घरी येतो, जे आहे ते खातो. अख्खे हयात चाळीस पन्नास साठ वर्ष बापान घातलेले असतात. पण तो रिझल्ट आला, त्याच मंदिरापाशी तो बॅनर लागला, त्या बॅनरवर महत्वाची गोष्ट त्या बापाचा फोटो आहे, तुझा फोटो आहे, गावातले लोक शुभेच्छुक आहेत. तो बाप मात्र मग सूर्य उगवल्यावर बाहेर निघतो, छानपैकी बनेलच्या खिशामध्ये हात घालतो, कुठंतरी अशी बारीकशी टपरी असती, त्या ठिकाणी चार पाच लोक बसलेले असतात. रपकन एक जण उठतो, काका या बसा. आपल्या बापाला बसायला खुर्ची देतो, आपल्या बापाला बसायला टेबल देतो. बाप त्या बनेलमध्ये खिशात हात घालताना लोकांना विचारतो, चहा घ्यायचा आहे का? आणि चहा घेता घेता जे बॅनर लागले असते का, त्या बॅनरकडे आपला बाप पाहतो आणि म्हणतो, यार नाद केला पण आपल्या पोरीन वाया जाऊ दिला नाही, कुळाचं नाव धन्य केलंय. अरे ते करायचं आपल्याला, त्यासाठी मोटिवेशनची गरज नाहीये. परिस्थिती वाईट आहे, बदलाल. परिस्थिती बदलण्यासाठी कोणी म्हणणार नाही, कोणी सोबत येणार नाही. लढाई आपली आहे, लढावी लागेल. आणि लढण्यासाठी फक्त तेराशे चौदाशे ग्रामचा मेंदू आहे, तोच कामा पडणार आहे. आता काय सोन्याचा अंडा लागणार नाही, काहीच नाहीये. ती परिस्थिती बदलता आली तर बरं आहे. आणि सर्वात महत्वाची गोष्ट, दहावी झाली, बापानं साथ दिली. अकरावी बारावी झाली, बापानं साथ दिली. आता लढाई तू ये, तू नाही शिकली तर एक हजार जोडप्यामागं दीडशे घटस्फोट आहेत. एक हजार जोडप्यामागं दीडशे घटस्फोट आहेत. आपल्या नशिबात कोण दलिंदर कसं येईल काही सांगता येत नाही. वातावरण बिघडलेलं आहे, प्रत्येक जण प्रबोधन करायला आहे, मात्र संध्याकाळी लोकांच्या बाया इंस्टाग्राममध्ये झूम करून पाहायला आहे. रियालिटी आहे. त्यामुळे इथं जीवन हे क्षणभंगूर झालंय, कोणाचं कोणावर प्रेम नाहीये. मग विनंती काय बाबा, जर तू नोकरी लागली तर बरं आहे, नोकरी नाही लागली, आपल्या नशिबात एखादं दलिंदर आलं, त्याचं पहिलंच कुठतरी मॅटर होतं आणि त्यानं जर आपल्याला टाकून दिलं तर जोपर्यंत आपल्या माहेरात आपला बाप आणि मा आहे तोपर्यंत तुला पोटभर खायला भेटते. एकदा माय आणि बाप गेली, कोण भाऊ कोणाचा नाही, कोण कोणाची वहिनी नाही. ती परिस्थिती लय वाईट आहे. पण सर्वात महत्वाची गोष्ट, तू योग्य वेळी अभ्यास केला, तू डॉक्टर झाली, तू डेप्टी कलेक्टर झाली, P S I S T I झाली, तलाठी ग्रामसेवक झाली, तर तुला ती नोकरी या महाराष्ट्रामध्ये स्वाभिमानान जगवते. कोणत्याही आयऱ्या गैऱ्याकडे तुला भीक मागायची पाळी येत नाही. छान पद्धतीनं ज्युपिटर ऍक्टिवा स्कूटी येते, सेल्फ मारायचा आहे, उन्हाळ्याचे दिवस आहेत, हँड क्लोज घालता येतात, ऑफिसला जायचंय, फॅन लावायचंय, त्या ठिकाणी काम करायचंय, थाटात पुन्हा सहा वाजता घरी यायचंय, ते तुला करता येते. त्याचा पहिला पगार मिळाला. आपल्या बापाच्या नशिबात गोवा आलं नाही, महाबळेश्वर आलं नाही, पण पहिला पगार तुला मिळाला. आपल्या घरापाशी कधी फोर व्हीलर नव्हती, जाऊ दे चुलीत, किरायानं फोर व्हीलर करायची.
किरायानं फोर व्हीलर करायची, त्या बाजूच्या सीटवर आपल्या बापाला बसवायचा. आपल्या बापाचा हात हँडब्रेसवर असला पाहिजे, एका हातात अशी बापानं कडी धरलेली असली पाहिजे. त्या बापाला त्या माईला घेऊन कुठे जायचं? गोव्याला जायचं. पहिला पगार त्या ठिकाणी खर्च करायचा, त्या ठिकाणी मग एक सेल्फी काढायचा. आतापर्यंत स्टोरी स्टेटस काहीच ठेवायचं नाही, मात्र त्या ठिकाणी एक स्टोरी ठेवायची, just enjoy with mummy papa in the Goa. आपल्या बापाच्या नशिबात नव्हतं ना, ते काम आपल्याला करता आलं पाहिजे. आपला बाप दिंडीतच बेजार आहे ना, आपल्या बापाला ते मिळवता आलं पाहिजे. आपल्या बापानं कधी पिझ्झा खाल्लाय का? नाही. आपल्या बापाला सँडविच माहित आहे का? नाही. मग तुझ्या नशिबात सध्या बापामुळं आहे, पण त्या बापाला ते भेटलं नाही. पण जर एखादा मग पुन्हा तुला नोकरी नाही, बेरोजगार आहे, कुठतरी कामाला आहे, तुझ्याही नशिबात ते येणार नाही. म्हणून शिकण्या शिक्षणाची संधी सोडू नको. बरोबर शिक्षण घ्यायचं, कॉफी शॉपच्या नादी लागायचं नाही. जरी तो प्रशंसा करत असेल, तो हायबाय करत असेल, तो मेसेज पाठवत असेल, इग्नोर करायचं शिक. तुला जगातल्या प्रत्येक व्यक्तीला इग्नोर करायचंय. सध्या फक्त एकाच व्यक्तीवर तुझा विश्वास आहे, ते म्हणजे फक्त तुझा बाप आहे. त्या बापाचं चरित्र चित्र तुला बदलायचं म्हणून अभ्यास करायचा आहे. विनंती आहे, ही परिस्थिती तुम्हाला बदलावं लागल. वेळ फार बलवान आहे, त्या वेळेची कदर करा. कारण छान वाक्य आहे, सही समय पे तय कर तुझे करना क्या है, नहीं तो समय तय करेगा तेरा करना क्या है. वेळ आहे, त्या वेळेची कदर करा. आपली परिस्थिती वाईट आहे, आरशात पहा. आरशात पाहिल्यावर आतून पॉझिटिव्ह एनर्जी क्रिएट झाली पाहिजे. साला आपण जे बी करतो ते बरोबर करतोय, आपल्या मायबापासाठी करतोय. येणारा काळ कुठतरी येईल, मा बाप बी विचार मंचावर बसल, माया माईचा बी सत्कार होईल, मोहा बी सत्कार होईल, अशी इच्छा आकांक्षा बाळगा. त्यानंतर त्या आरशात मायबापाचा फोटो लावा त्या आरशावर, आणि त्याच्यातून परिस्थिती ताण देत असेल तर मग डायलॉग हो द्या, अय बुरे वक्त जरा अदब से पेश आ, अय बुरे वक्त जरा अदब से पेश आ, वक्त भी कहाँ लगता है वक्त को बदलने के लिए. अरे सीढ़ियां उन्हें मुबारक हो जिन्हें छत तक जाना है, मंजिल तो हमारी आसमां है, रास्ता खुद बदलना है, रास्ता खुद बदलना है. अशी एक विनंती करतो सर्व लेकरांना, त्यांच्या पालकांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. आणि ज्या महापुरुषांमुळं एक स्वाभिमान जागृत होतो, ज्यांच्यामुळं बोलण्याची एक आगळी वेगळी ऊर्जा निर्माण होते, त्या महामानवांच्या विचारांचा जयघोष करतो आणि थांबतो. छत्रपती शिवाजी महाराज की.